वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी, त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले, साडेसात परत केलेत.
मोठी बातमी समोर येते. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी गंभीर आरोप केले होते. निवडणुकीच्या काळात ईव्हीएम पासून दूर राहण्यासाठी आपल्याला दहा लाख रुपये देण्यात आले होते, असा दावा त्यांनी केला होता. पुण्यात पत्रकार परिषद घेऊन त्यांनी खळबळजनक गौप्यस्फोट केला होता. कासले यांनी पुरावा म्हणून आपलं बँक स्टेटमेंट देखील दाखवलं होतं. तसंच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असलेल्या वाल्मिक कराड याच्या एन्काउंटरची देखील आपल्याला ऑफर देण्यात आली होती. वाल्मिक कराडच्या एन्काउंटर संदर्भातील चर्चा बंद दाराआड झाली, असंही कासले यांनी म्हटलं होतं. मात्र आता रणजित कासले यांच्या अडचणीत वाढ होताना दिसतीये.
धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, ज्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत, त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले, साडेसात परत केलेत. अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे. ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं, जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
काय ईव्हीएम ला काय कुणी केली?
माझ्या माझी ड्युटी बघा.
आपल्याला ईव्हीएम पासून दूर राहण्यासाठी दहा लाख रुपये देण्यात आले होते असा आरोप करताना त्यांनी ज्या कंपनीचा संदर्भ दिला होता त्या कंपनीच्या संचालकांनी आता पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनचे संचालक सुदर्शन काळे यांनी या संदर्भात बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात तक्रार अर्ज केलाय. आपण रणजित कासले यांना जे पैसे पाठवले ते त्यांना उसणे म्हणून देण्यात आले होते. मुलाची फी भरण्यासाठी म्हणून त्यांना डिसेंबर महिन्यात आपण ते पैसे दिले असं सुदर्शन काळे यांनी म्हटलं. त्यांनी या संदर्भात काही पुरावे देखील सादर केल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता रणजित कासले यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.